नांदेड शहरास पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या विष्णुपुरी धरणावरील कोटीतीर्थ पंप हाऊसमध्ये झालेल्या बिघाडीमुळे संपूर्ण शहरवासियांना गेल्या दहा दिवसांपासून निर्जळीला सामोरे जावे लागत आहे. भीषण पाणी टंचाईला जनता वैतागली असून तांत्रिक बिघाड तात्काळ दुरुस्त करून पाणी पुरवठा सुरळीत करावा, अशा सक्त सूचना नांदेड दक्षिणचे आमदार मोहनराव हंबर्डे यांनी मनपा अधिकाऱ्यांना दिल्या. दुरुस्तीचे काम दहा दिवस लोटले तरी पूर्ण न झाल्याबद्दल आमदार हंबर्डे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. नांदेड शहरास पाणीपुरवठा करण्यात येणाऱ्या विष्णुपुरी धरणावरील कोटीतीर्थ पंप हाऊसमध्ये एक मेच्या मध्यरात्री विद्युत मोटारीत तांत्रिक बिघाड झाल्यामुळे धरणातून होणारा पाणीपुरवठा बंद झाला. त्यामुळे नांदेड शहरातील झोन क्रमांक एक तरोडा, तरोडा खुर्द, सांगवी, झोन क्रमांक दोन अशोकनगर, शिवाजीनगर, झोन क्रमांक चार वजिराबाद भाग तसेच झोन क्रमांक पाच मधील देगलूर नाका भागातील पाणी पुरवठा गेल्या दहा दिवसांपासून बंद आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांना तीव्र पाणी टंचाईला सामोरे जावे लागते. पाण्याअभावी नागरिक त्रस्त असून पंप हाऊसमधील तांत्रिक बिघाड दुरुस्तीसाठी महापालिकेच्या वतीने होत असलेल्या दिरंगाईबद्दल जनतेत संताप व्यक्त केला जातोय. ही बाब लक्षात घेऊन नांदेडचे दक्षिणचे आमदार मोहनराव हंबर्डे यांनी बुधवारी दुरुस्तीच्या कामाची प्रत्यक्ष पाहणी करून माहिती घेतली. तसेच उपस्थित मनपा अधिकाऱ्यांशीही चर्चा केली. दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर करून जनतेला होत असलेला त्रास दूर करावा, अशा सूचना आमदार हंबर्डे यांनी यावेळी दिल्या. पाणी टंचाईची तीव्रता कमी करण्यासाठी महापालिकेच्या वतीने सुरू करण्यात आलेली टँकरची व्यवस्थाही अत्यंत कुचकामी ठरत आहे. शहरातील अनेक भागांमध्ये अद्याप टँकर पोचले नसल्यामुळे भर उन्हात नागरिक पाण्यासाठी वणवण भटकत आहेत. शहराचे तापमान चव्वेचाळीस अंशावर पोचले असताना जनतेला पाण्यासाठी भटकंती करावी लागते, याबाबत त्यांनी खेद व्यक्त केला. ही बाब अत्यंत गांभीर्याने घेत आमदार मोहनराव हंबर्डे यांनी मनपा अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतले. सुरुवातीला दुरुस्ती अवघ्या चार दिवसात होईल व नंतर चार दिवसानंतर पाणी पुरवठा सुरू केला जाईल असे शहरवासियांना सांगितले असताना दहा दिवसानंतरही पंप हाऊसमधील तांत्रिक बिघाड दुरुस्त का झाला नाही, जनतेने आणखीन किती दिवस प्रतीक्षा करायची, असा सवाल त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांना केला. दरम्यान पंप हाऊस दुरुस्तीचे काम युद्धपातळीवर सुरू असून लवकरच नागरिकांना पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल, असे आश्वासन मनपा अतिरिक्त आयुक्त गिरीश कदम यांनी आमदार मोहनराव हंबर्डे यांना दिले. यावेळी अभियंता सुमित पाटील, जकी उल्ला खान, कार्यकारी अभियंता गोकुळे यांसह मनपा कर्मचारी हे यावेळी उपस्थित होते.